नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
स्थानिक प्रशासनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शहरातील नवीन प्रभाग रचना आणि प्रत्येक प्रभागाची लोकसंख्या निश्चित करण्यात आली असून याबाबतचे अधिकृत तपशील जाहीर झाले आहेत. या नव्या रचनेमुळे तुमच्या प्रभागात काय बदल झाले आहेत ते जाणून घेऊया सविस्तर बातमीत. प्रभाग क्रमांक एक, लोकसंख्या सोळाशे चौदा, व्याप्ती वरलावाडा रस्ता, दत्तनगर, बेघरवस्ती, काटेवस्ती, आदर्श विद्यालय, शंकरराव पाटील महाविद्यालय, विजयनगर कॉलनी, बोरीव गावाचे सर्वे नंबर अकराशे सत्तावीस ब, अकराशे बत्तीस ब, अकराशे सदतीस मधील एक मधील एक, अकराशे अडतीस मधील एक अ अधिक ब वगळून. उत्तर अपशिंगे हद्द, सासुर्वे हद्द, पूर्व अपशिंगे हद्द, दक्षिण सर्वे नंबर अकराशे पंचवीस ते अकराशे एकसष्ट पर्यंतचा रहिमतपूर वडूज रस्ता आणि रोकडेश्वर मंदिर ते उताणा मारुती रस्ता, आदर्श फाटा वडूज रोड, पश्चिम सातारा औंध रस्ता. प्रभाग क्रमांक दोन, लोकसंख्या सतराशे सत्याऐंशी, व्याप्ती मोरगल्ली भाजी मंडई, सुपर बाजार, पाण्याची टाकी. उत्तर मुख्य वडूज रस्ता, अपशिंगे हद्द, पूर्व पिंपरी साप हद्द, दक्षिण सुपरमार्केट ते मारुती मंदिर रस्ता, शेरकर मळ्याकडे जाणारा जुना साप रस्ता, औंध सातारा रस्ता, पश्चिम सुपरमार्केट ते ओघळीपर्यंतचा रस्ता, सर्वे नंबर बाराशे एकोणतीस ते बाराशे बासष्ट पर्यंतचा रस्ता. प्रभाग क्रमांक तीन, लोकसंख्या पंधराशे सत्त्याण्णव, व्याप्ती कैकाडी गल्ली, रोकडेश्वर मंदिर, उताणा मारुती मंदिर. उत्तर मुख्य वडूज रस्ता, पूर्व सर्वे नंबर बाराशे एकोणतीस ते बाराशे बासष्ट पर्यंतचा रस्ता, दक्षिण ओघळ, घर नंबर दोनशे सातच्या पूर्व बाजूने घर नंबर चारशे पंच्याऐंशी पर्यंत जाणारे पूर्व पश्चिम बोळ, घर नंबर तीनशे तीन ते घर नंबर एक हजार अठ्ठेचाळीस अ पर्यंत जाणारे पूर्व पश्चिम बोळ, पश्चिम रोकडेश्वर मंदिर ते बेघरवस्तीकडे जाणारा रस्ता, वडूज रस्त्यापर्यंत, जतगल्लीकडे जाणारा रस्ता. प्रभाग क्रमांक चार, लोकसंख्या सोळाशे सहासष्ट, व्याप्ती भैरोबा मंदिर. उत्तर रोकडेश्वर मंदिर ते उताणा मारुती मंदिर रस्ता, घर नंबर तीनशे तीन ब पासून घर नंबर एक हजार अठ्ठेचाळीस अ पर्यंत जाणारे पूर्व पश्चिम बोळ, पूर्व जतगल्ली रस्ता, रोकडेश्वर मंदिर रस्ता, दक्षिण ओघळ भैरोबा गल्ली रस्ता, पश्चिम कापूर ओढा तालमीच्या पाठीमागून कुंभार गल्लीकडे जाणारा रस्ता, कापूर ओढा न्हावी टेक रस्ता. प्रभाग क्रमांक पाच, लोकसंख्या सोळाशे अठरा, व्याप्ती नगर परिषद, काशीद गल्ली, डांगेवाडा, झारीबोळ. उत्तर घर नंबर टू हंड्रेड अँड सेव्हनच्या पूर्व बाजूला घर नंबर फोर हंड्रेड अँड eighty five पर्यंत जाणारे पूर्व पश्चिम बोळ ते रोकडेश्वर मंदिर रस्ता ते मोरगल्ली रस्ता, पूर्व एस टी भोसले यांच्या घरापासून चावडीपर्यंत जाणारा वडूज जोड रस्ता, सुपर बाजार ते ओघळीपर्यंतचा रस्ता. दक्षिण सुपर बाजार ते गांधी चौक, गांधी चौक ते बागवान टेक नाका रस्ता. पश्चिम बागवान टेक नाका ते ओघळपर्यंत जतगल्ली रस्ता, रोकडेश्वर मंदिर रस्ता. प्रभाग क्रमांक सहा. लोकसंख्या सोळाशे बारा. व्याप्ती नगर परिषदेचे ग्राउंड, क्रीडा संकुल. उत्तर बागवान टेक नाका ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर रस्ता. पूर्व विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते सावतामाळी मंदिर रस्ता, ओढा, फकीर तक्का रस्ता. दक्षिण सातारा औंध रस्ता, ओढा, घर नंबर थर्टीन एटी एट ते मारुती मंदिर. पश्चिम घर नंबर थ्री हंड्रेड एटी eight ते काशीद गल्ली मारुती मंदिर रस्ता, घर नंबर थर्टीन एटी एट ते फोर्टीन हंड्रेड पर्यंत ओढ्यात जाणारे उत्तर दक्षिण बोळ, जुना पूल ते एस टी स्टँडकडे जाणारा रस्ता. प्रभाग क्रमांक सात. लोकसंख्या सोळाशे ब्याण्णव. व्याप्ती वडूज रोड, वरलावाडा, ओघळ, चिंचमळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, कृषी उत्पन्न बाजार समिती, स्वस्त धान्य गोडाऊन, इंदिरानगर, टेकभाग, राजीव नगर, काशी गल्ली, मारुती मंदिर. उत्तर सर्वे नंबर अकराशे पंचवीस ते अकराशे एकसष्ट पर्यंतचा रहिमतपूर वडूज रस्ता आणि सर्वे नंबर नऊशे सत्याहत्तर ते अकराशे बावीस पर्यंतची ओघळ. पूर्व वरलावाडा रस्ता, कापूर ओढा, बागवान टेक नाका ते न्हावी टेक रस्ता, घर नंबर तीनशे सत्याऐंशी पासून काशीद गल्ली, उताणा मारुती मंदिरपर्यंतचा रस्ता आणि घर नंबर तेराशे अठ्ठ्याऐंशी पासून घर नंबर चौदाशे ऐंशी पर्यंतचा ओढ्यात जाणारा उत्तर दक्षिण रस्ता. दक्षिण ओढा, बागवान टेकनाका ओढा. पश्चिम सर्वे नंबर नऊशे चव्वेचाळीस ते नऊशे सत्तेचाळीस पर्यंतचा रहिमतपूर सातारा रस्ता ते सातारा कोरेगाव जोड रस्त्यापासून पुलापर्यंतचा औंध रस्ता. प्रभाग क्रमांक आठ. लोकसंख्या सोळाशे एकोणनव्वद. व्याप्ती कृष्णानगर, कोंडवली, परतवडी, ब्रह्मपुरी नगर, ब्रह्मपुरी, नहरवाडी, चव्हाणवस्ती. उत्तर धामणेर हद्द. पूर्व सातारा औंध रस्ता. दक्षिण सर्वे नंबर नऊशे चव्वेचाळीस ते आठशे चार पर्यंत जाणारी बेलवाट पाणद रस्ता, रेल्वे पुलापासून नहरवाडी गावात जाणारा रस्ता, नहरवाडी येथील विकास मोहिते घर ते भिकू कदम यांचे घरापर्यंतचा रस्ता, रामराव कदम यांचे घर ते जगन्नाथ जाधव यांचे घरापर्यंतचा बोळ आणि नहरवाडी गावातून कृष्णा नदीकडे जाणारा रस्ता. पश्चिम कृष्णा नदी सातारा मिरज रेल्वे लाईन. प्रभाग क्रमांक नऊ. लोकसंख्या सोळाशे अडुसष्ट. व्याप्ती सातारा मिरज रेल्वे लाईन रेल्वे मार्ग, वसंतदादा पाटील विद्यालय, पाण्याची टाकी. उत्तर सातारा औंध रस्ता, बेलवाट पाणत, गणपती मंदिर ते सावंत यांच्या घराकडे जाणारा रस्ता. पूर्व एस टी स्टँड ते कराड रस्ता, बिरोबा माळ रस्ता. दक्षिण बोरगाव हद्द. पश्चिम कृष्णा नदी नहरवाडी गावातील मुख्य रस्ता.
प्रभाग क्रमांक दहा, लोकसंख्या दोन हजार छप्पन्न. व्याप्ती रहिमतपूर बसस्टँड, रणदुल्ला खान मजार, सुलोचना चाइल्ड केअर दवाखाना. उत्तर कमंडलू ओढा, पूर्व कराड पाणद रस्ता, जुना पूल नाका, एस टी स्टँड रोड. दक्षिण पिंपरी हद्द, सुरली हद्द. पश्चिम रहिमतपूर कराड रस्ता, सर्वे नंबर तीनशे तीस ते दोनशे चौऱ्याहत्तर पर्यंतचा बिरोबा माळरान ओढा.